सोशल मीडिया युजर्ससाठी दिल्ली मेट्रोतील व्हायरल झालेले व्हिडिओ पाहणं ही गोष्ट आता काही नवीन राहिलेली नाही. प्रवाशांच्या सुखसोयींसाठी असणारी ही मेट्रो आता काही जणांसाठी अगदी मनोरंजनाचा भाग झाली आहे. सोशल मीडियावर अनेकदा दिल्ली मेट्रोतील भांडण, रोमांस, थिल्लर डान्स अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. प्रसिद्धी मिळवण्यासाठी लोक कोणत्याही थराला जाऊन पोहोचतात. रील, डान्स, गाणी या सगळ्या गोष्टी सोशल मीडियावर पाहणं ठीक आहे, पण जर आपल्यासमोर डान्सच्या नावावर काही अश्लील प्रकार घडत असेल तर ते पाहणं अगदी किळसवाणं वाटतं. असाच प्रकार आता पुन्हा एकदा घडलाय. दिल्ली मेट्रोत एक तरुणी अश्लील डान्स करताना दिसलीय. व्हायरल झालेल्या या व्हिडिओत इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर असणाऱ्या या तरुणीनं दिल्ली मेट्रोत पतली कमर मेरी हात लगाता है क्यों या गाण्यावर अश्लील डान्स केलाय. क्रॉप टॉप, काळ्या रंगाची पॅन्ट, कलरफुल केस असा पेहराव केलेल्या या तरुणीनं अश्लील डान्स स्टेप करून सगळ्यांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्या मेट्रोत असणाऱ्या काही जणांनी तिच्याकडे पाहिलं तर काहींना या गोष्टीची सवय झाल्याने त्यांनी तिच्याकडे बघणं देखील टाळलं. दिल्ली कलेक्शन या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.